जत तालुक्यातील कन्नड माध्यम प्राथमिक शिक्षकांची शिक्षक पात्रता परीक्षा TET Kannada माध्यमात परीक्षा घेण्यासाठी व कन्नड माध्यम प्राथमिक शिक्षकांची शिक्षक पात्रता परीक्षा TET परीक्षा रद्द करा, नसेल तर TET परीक्षा कन्नड माध्यमात घेण्यात यावी, कन्नड शाळेतील 100% प्राथमिक शिक्षक भरण्यात यावेत अशा मागण्यासाठी संख अप्पर तहसीलदार यांना सुधाकर माघाडे यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यावेळी काँग्रेसचे युवा नेते धैर्यशील विक्रमसिंह सावंत, जत तालुका काँग्रेस अध्यक्ष बाबासाहेब कोडक यांनी पाठिंबा दिला. जत तालुका व अक्कलकोट या कन्नड भाषिक गडी भागातील कन्नड माध्यम शिक्षक विद्यार्थी सन 2010 ते 2024 अखेर 500 ते 550 पर्यंत कन्नड माध्यम प्राथमिक शिक्षकांची व्यावसायिक अर्हता पदवी प्राप्त केलेली शिक्षक विद्यार्थी आहेत. तरी प्राथमिक शिक्षकांची नेमणुकीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा TET शासनाने बंधनकारक केली आहे. TET ही परीक्षा कन्नड माध्यम विद्यार्थ्यांना marathi भाषेचा पेपर दिले जात असल्याने प्राथमिक शिक्षकांची व्यावसायिक अर्हता पदवी प्राप्त केलेले कन्नड शिक्षक विद्यार्थी 10 ते 12 वर्षात केवळ 10 ते 15 कन्नड शिक्षक विद्यार्थी TET अर्हता प्राप्त आहेत. सदर TET परीक्षा ही कन्नड भाषेत घ्यावी असे काँग्रेसचे युवा नेते धैर्यशील विक्रमसिंह सावंत यांनी म्हणाले. कन्नड माध्यम प्राथमिक शिक्षक अर्हता पदवी प्राप्त केलेली बेरोजगार विद्यार्थी यांना दरमहा 5,000 रुपये बेरोजगार भत्ता देण्यात यावा. अल्पभाषिक अल्पसंख्याक कन्नड माध्यमाची मागणी शासन मान्य करावी मागणी करण्यात आली आहे. यावेळी जत तालुका काँग्रेस अध्यक्ष बाबासाहेब कोडक व गडी भागातील कन्नड माध्यम प्राथमिक शिक्षक अर्हता पदवीधारक विद्यार्थी श्रीकांत शंकर अंकलकोट, बसवराज दुंडुप्पा तेली, बसवराज हनुमंत माळी मसळी, महेश शरणव्या नाटिकार, श्रीशैल कुंभार, संदीप चौगुले, पैगंबर मुल्ला आदी विद्यार्थी उपस्थित होते.
संख अप्पर तहसीलदार कार्यालय इथे जे गडी भाग आहेत, आपल्या जत आणि अक्कलकोट गडी भागातील सर्व शिक्षक आज संख अप्पर तहसीलदार कार्यालय इथे उपस्थित असून आज जर त्यांची अडचण बघता आपण सगळे बघायला लागलो तर आज जे कन्नड शिक्षक आहेत, जे कन्नड माध्यमिक शिक्षण ज्या शिक्षकांनी घेतलेले आहेत, आज इथं सगळे विद्यार्थी शिक्षक उपस्थित आहेत आणि त्यांचं शिक्षण माध्यमिक शिक्षण प्राथमिक शिक्षण हे कन्नडमधून झालेलं असल्याने त्यांचं मराठीवर प्रभुत्व नसल्यामुळे त्यांची आज आपल्या तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून तसंच पूर्ण महाराष्ट्र शासन असेल, शिक्षण विभाग असेल, आज ह्या शिक्षकांच्या माध्यमातून आमची एवढीच मागणी आहे, ज्या सीमा भागावरील आमचे शिक्षक आहेत त्यांचं शिक्षण हे कन्नड माध्यमातून झालेलं आहे आणि जी शैक्षणिक पात्रता असलेले शिक्षक विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षक म्हणून नेमणूक करण्यासाठी जी महाराष्ट्र शासनाने TET लावलेली आहे, TET ती marathi असून कन्नड शिक्षकांचं marathi भाषेवर प्रभुत्व नसल्यामुळं आज बऱ्यापैकी 500 ते 550 शिक्षक सीमा भागावरील यांचं त्यांना पात्रता मिळालेली नाही आहे आणि पात्रता मिळालेली नसून 550 ते साडे शिक्षक हे बेरोजगार राहून त्यांच्यावर खूप मोठा अन्याय होत आहे. त्याचप्रमाणे आज आपल्या जत तालुका असेल, सोलापूर भाग असेल, तिथं खरोखर कन्नडचं खूप मोठं प्रभुत्व आहे. बऱ्यापैकी काही लोकांची जी मातृभाषा आहे ती कन्नड व marathi आहे. तर आमचं या सर्वांच्या विद्यार्थी शिक्षक आणि आज जत तालुक्यातील इतर सामाजिक घटकातून आमची शासनाला एवढीच विनंती आहे, जी आपण TET चा पेपर लावलेला आहे शिक्षक म्हणून नेमणूक करण्यासाठी सीमा भागावरील शाळेमध्ये जी आपण TET लावलेली आहे ती TET आपण कन्नड माध्यमातून करावी. आणि त्याचप्रमाणे साहेब आमची दुसरी पण अशी मागणी आहे, जे आमचे शिक्षक बेरोजगार राहिलेले आहेत, गेले 12 ते 15 वर्षापासून जे आमचे शिक्षक बेरोजगार म्हणून राहिलेले आहेत त्या शिक्षकांना कमीत कमी शासनाच्या स्तरावर बैठक घेऊन आज कॅबिनेट स्तरावर मंत्री महोदय असतील, शिक्षक मंत्री महोदय असतील, पालकमंत्री असतील, आमचे कलेक्टर साहेब असतील, आज यांच्या माध्यमातून आपण एक संयुक्त मीटिंग करून आज आम्हाला आमच्या शिक्षक विद्यार्थ्यांना एक 5,000 प्रतिमहा 5,000 असं अनुदान आपण आम्हाला घोषित करावं आणि आज या बेरोजगाराला खूप मोठी अशी सहाय्य होईल. तर आज आम्ही ह्या सर्वांच्या माध्यमातून मान्य संघ अप्पर तहसीलदार साहेबांना निवेदन इच्छितो आणि या आमच्या सर्व मागण्या शासनाने मान्य कराव्या आणि त्याच पद्धतीनं आम्ही सगळेजण शिक्षकांच्या माध्यमातून आपल्याला विश्वास दर्शवतो की या विद्यार्थ्यांना आम्ही नक्कीच एक चांगला न्याय आणि कन्नड माध्यमातून एक चांगला विद्यार्थी चांगला घडवू शकतो आणि आज नक्कीच तो कन्नड शाळेतील सीमा भागातील आमच्या शाळेचं नाव नावलौकिक करेल एवढीच आशा इथं दर्शवतो.